नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलिसातील वारकऱ्याकडून दिंडीतील विठ्ठलाची सेवा.
आपल्याला आनंद आलेला आहे का?
पोलीस शब्द समोर आला की प्रत्येकाला भीती वाटते, परंतु याच पोलिसांमध्ये असलेल्या माणुसकीचे दिंडीतील हजारो वारकऱ्यांना झुणका भाकरीचा प्रसाद वाटप करीत माणुसकीचे दर्शन घडवले.
सेवे करून पुढल्या वर्षी नक्की वाढ होईल. होईल का? ओके.
आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात लाखो भाविक येतात. आळंदीतून निघणाऱ्या पायी दिंडीमध्ये महाराष्ट्रासह विविध राज्यातील भाविक उत्साहाने सहभागी झालेले असतात.
चालत आहे.
जवळपास दोनशे पन्नास किलोमीटरचा पायी प्रवास करत दिंडी पंढरपूरमध्ये दाखल होताच या भाविकांची सेवा करावी या उद्देशाने चाकूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला.
मला कसं वाटत आहे?
पोलीस कर्मचारी हनुमंत मस्के, अनंतराव केंद्रे, प्रकाश कातपुरे, आकाश कातपुरे, ज्ञानोबा पाटील, सुनील घोडके यांनी शहरातील काही तरुणांच्या सहकार्यातून भाविकांना झुणका भाकर वाटप करण्याचा संकल्प हाती घेतला.
करून आलेला आहे का? हा. बेसन पीठ.
या उपक्रमाला अनेकांनी आर्थिक सहकार्य तर केलेच, सोबत उत्साहाने वारकऱ्यांना झुणका भाकरीचे वाटपही केले. चाकूर येथे पहिल्याच दिवशी भाकरी बनविण्यात आल्या. चार हजार दोनशे भाकरी घेऊन तरुणाचा चमू पंढरपूर येथे पहाटे पोहोचला. त्या ठिकाणी पिठलं बनविण्यात आलं. सकाळपासून पंढरपुरात दाखल झालेल्या भाविकांना झुणका भाकर व लोणचे वाटप करण्यात आले. भाविकांनी मनसोक्तपणे या भोजनाचा आस्वाद घेतला. यासाठी शहरातील योगेश सोनटक्के, सोनाजी काटे, विष्णू कलुरे, मंगेश स्वामी, विष्णुकांत खेरडे, आकाश पाटील, नारायण भालके, बाबा नदाफ, निवृत्ती डाके यांनी पुढाकार घेतला. ऊन, वारा, पावसाचे फिकीर न करता मजल दरमजल अंतर कापत हजारो भाविक पंढरपुरात पोहोचतात. त्यांची सेवा करावी या भावनेतून चाकूर पोलिसांनी राबविलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चला चला, घेर बदलून चला, चला घेर बदलून चला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news, Latur.